सिद्धी, काय चाललंय बाळ तुझं?
सर काय बोलते, बोल त्यांना. काय करायली तू? तू काय करते?
तू काय करते?
अगं बाई, तुझा मेकअप चालू आहे म्हण की त्यांना. मेकअप करते म्हणावं. बघा, नमस्कार माता बहिणीनो, यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, सगळ्या मित्रांना नमस्कार, मैत्रिणीला नमस्कार. मेकअप करते ह्या बाळाचा आमच्या. बघा कसं हाय बाळ आमचं. सिद्धी, नमस्कार कर सगळ्याला, नमस्कार कर सगळ्याला. आज
अजून.
नमस्कार मग.
नमस्कार.
सगळ्याला नमस्कार. ऐकलं का आमच्या बाळाचा नमस्कार? छोटं आहे पण लय आजार दुखतंय थोडं बाळाचा आमच्या. त्यांना बोला लय बोल काही, लय बोल काय. बघा, हे वातावरण जरा आबाळ आलंय, त्यानं जरा सर्दी झाली. काय चाललंय माता बहिणीनं? झालं का तुमचं चहा पाणी? आमचा चहा झालाय बघा. आता नाश्त्याला करायचंय आणि म्हणजे या बाळाला आधी करावा मेकअप. शाळेत जाते लगे, बालवाडीला जाते बाळ आमचं. बालवाडीला जाते बाळ का ना बाय? बालवाडीला जाते ना? हा हा. तर तुम्हाला मी गाणं म्हणून दावते, आई माझी मायेचा सागर, बर का?
सिद्धी.
तर बोल त्यांना.
सिद्धी, शाळेत जायचं ना तुला?
हा.
शाळेत जायचं का?
तर मी गाणं म्हणून दावते माता बहिणीनं, ऐका. आता चहा पाणी झाले आमचं बी, नाश्ता करायचा आहे अनेक. म्हणून दावते गाणं, ऐका. गाण्याचं काय चुकलं तर माफ करी जा. आई माझी मायेचा सागर. ऐका, आईशिवाय काय खरंय का? ही निघालायची, गन पावडर करायचं, शाळेत पाठवायचं, किती आठवण येत आईच्या हो. आईशिवाय काय खरं नाही माता बहिणीनं. आई हाय तर सगळ्या आठवणी आपल्या आईच्या आहेत त्या. म्हणून आईसाठी आपले आपले गाणं म्हणायचं आपण. दाजी बी म्हणलं आईसाठीच गाणं म्हणतो आज, म्हणून आईसाठी गाणं म्हणायचं आपल्या आज. खरं आई आहे तर सेवा करावी माणसाची, चांगलं बोलावं. काय नाही बघा खरं माणूस जन्माचं. एकामेकाला चांगलं बोलल तेवढंच आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
जीवनाच्या वाटेवरती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिली तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटेरी फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेखाली, तुझ्या शीतल छायेमधी आयुष्य मी जगेल. देवापाशी आई तुलाच मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आणा दप्तर कुठे आहे ती? चला शाळेत सोडवा येते तुला. चला, कुठे आहे दप्तर? कुठे ठेवलं? कुठे ठेवलं दप्तर? कुठं आहे दप्तर? तिथं ठेवलंय होय. चला जावा आणा. चला आपण जाऊ शाळेत, सोडिते तुला बालवाडी. चला टाटा कर सगळ्याला, बाय बाय टाटा कर. तिकडं टाटा कर इकडं. सगळे बघतात आपल्या माता बहिणी आपल्याला. नमस्कार.